जय हिंद मित्रांनो, आज आपण एका नवीन नोकरीबद्दल माहिती पाहणार आहोत. सदर नोकरीची माहिती तुम्हाला आपल्या स्क्रीनवर दिसत आहे. स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता विभागाचे नाव, पदाचे नाव, पदाची संख्या, अर्ज कोणत्या दिवशी करायचा आहे, त्याचप्रकारे अर्ज करण्याची अंतिम दिनांक, निवड प्रक्रिया, त्याचप्रकारे अर्ज करण्यासाठी जो काही कालावधी आहे तो देखील दिलेला आहे. अर्ज करण्याची जी काही अधिकृत वेबसाईट आहे ती देखील तुम्हाला दिसत आहे. त्याचप्रकारे कास्टनुसार तुम्हाला अर्ज फी किती लागणार आहे, कास्टनुसार वयोमर्यादा किती असणार आहे, निवड प्रक्रिया कशा पद्धतीने असणार आहे व शैक्षणिक पात्रता पदानुसार काय असेल अशी माहिती तुम्हाला स्क्रीनवर दिलेली आहे. संपूर्ण माहिती तुम्ही काळजीपूर्वक वाचा, पहा, समजून घ्या. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही या भरतीसाठी पात्र नाहीत तर काही हरकत नाही, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण आपल्या चॅनेलवर अशाच नोकरीबद्दल माहिती घेऊन येत असतो. कदाचित या भरतीमध्ये जर तुम्ही पात्र नसाल तर पुढील भरतीमध्ये तुम्ही पात्र असू शकता. जर तुम्ही पात्र असाल तर याची अधिकृत जी काही पी डी एफ असेल ती देखील प्रोव्हाइड केलेली आहे. ती तुम्हाला कुठे भेटेल? आपलं जे इंस्टाग्राम चॅनल आहे स्क्रीनवर मी तुम्हाला दाखवणारच आहे. आपलं इंस्टाग्राम चॅनल आहे आपला अधिकार. ह्या आपला अधिकार इंस्टाग्राम चॅनलवर तुम्हाला मी व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक दिलेली आहे, स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ग्रुपला जॉईन होता आणि त्या ग्रुपला तुम्हाला या भरतीची जी काही अधिकृत पी डी एफ असेल ती मी प्रोव्हाइड केलेली आहे. तसेच त्या ग्रुपवर तुम्हाला जे काही पोलीस भरती स्पर्धा परीक्षेचे जे काही शंभर गुणांची प्रश्नपत्रिका असेल, चालू घडामोडी असेल, अपडेट असेल, ही संपूर्ण माहिती तुम्हाला एकाच ग्रुपमध्ये मिळणार आहे. जवळजवळ सहा हजार विद्यार्थी जॉईन झालेले आहेत. तुम्ही देखील जॉईन होऊन याचा लाभ घेऊ शकता. मनापासून तुम्ही हा व्हिडिओ पाहिला, धन्यवाद.